Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गावातील अवैध देशी दारू विक्री बंद करण्याची मागणी पोलिसांना करून देखील दारू विक्री बंद होत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान, उस्मान खान यांनी 26 मे पासून ग्रामस्थांसह SP ऑफिससमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. रिजवान खान, उस्मान खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की देऊळघाट हे मोठ्या लोकवस्तीचे गाव असून गावातून राज्य महामार्ग जातो. गावात लहान मोठ्या दुकानातून राजरोसपणे अवैधरित्या देशी दारूची विक्री होत आहे. दारू विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढून तरुण पिढी व्यसनाधीन झाल्याचे दिसत आहे. गावात पहिली ते 12वी पर्यंत शाळा असून देऊळघाट परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येथे येतात. त्यांच्याकडे पाहून मद्यप्राशन केलेले अनेक तरुण त्यांची छेड काढत असल्याने कोणत्याही क्षणी गावातील कायदा व सुरक्षा बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावात काही अधिकृत देशी दारू विक्रेत्याचे दुकान नसल्याने होत असलेल्या अवैध देशी दारू विक्रीला पोलीस प्रशासनाने रोखावे, अन्यथा आमरण उपोषण करता येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.